अक्कलकोट नगरी, भक्ती, श्रद्धा आणि चमत्कारांनी पावन झालेली भूमी. या पवित्र नगरीत एकदा एक तरुण राहायचा. नाव त्याचं माधव. माधव खूप हुशार होता, पण नशिबानं साथ सोडली होती. व्यवसायात तोटा, कर्ज वाढत होतं, घरात आई आजारी आणि स्वतःच्या मनात मात्र भीती आणि निराशा. दररोज तो एकच प्रश्न विचारायचा, देव आहे तरी कुठे? एक दिवस कर्जदारांनी घरावर येऊन धमकी दिली, आज संध्याकाळपर्यंत पैसे दिले नाहीत तर घर जप्त होईल. आईच्या डोळ्यात पाणी होतं. माधवचं मन तुटून गेलं. त्या रात्री तो उपाशीपोटी अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिरात गेला. मंदिरात खूप शांतता होती. दिवा हलकेच फडफडत होता. माधव रडत रडत म्हणाला, स्वामी, सगळे दरवाजे बंद झालेत, आता फक्त तुम्हीच उरलेत. तेवढ्यात स्वामी समर्थांचा गंभीर पण करुण आवाज ऐकू आला, उद्या सकाळी स्मशानात जा. माधव हादरला. स्मशानात? स्वामी, मी आधीच मेलेलो आहे का? पण स्वामी काहीच बोलले नाहीत. रात्रभर माधव झोपलाच नाही. भीती, प्रश्न, शंका. पण तरीही स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवायचं ठरवलं. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तो स्मशानात पोहोचला. आजूबाजूला शांतता, वारासुद्धा थांबलेला. तेवढ्यात त्याला एक वृद्ध साधू दिसला. अंगावर फाटकी वस्त्र, पण चेहऱ्यावर विलक्षण तेज. साधू म्हणाले, कशाला आलास इथे बाळा? माधव सगळी कहाणी सांगतो. साधू हसतात आणि म्हणतात, जमिनीखाली जे दडलंय ते वर आणायची हिंमत हवी. इतकं बोलून ते साधू अचानक अदृश्य झाले. माधव थरथरत उभा राहिला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, हे तर स्वामीच होते. त्याच जागेवर थोडं खणल्यावर त्याला एक जुना पेटारा सापडला. पेटारा उघडताच आत सोन्याची नाणी आणि कागदपत्र होती. ते कागद एका जुन्या मंदिराच्या दानाचे होते, जे कधीच कुणी वापरले नव्हते. माधव लगेच ते ग्रामपंचायतीला दाखवतो. सगळं कायदेशीर झालं. त्या धनातून त्याचं कर्ज फिटतं, आईवर योग्य उपचार होतात आणि माधव नव्यानं व्यवसाय सुरू करतो. काही महिन्यातच तो यशस्वी होतो. एक दिवस तो पुन्हा स्वामी समर्थांच्या मंदिरात येतो. डोळ्यात आनंदाश्रू, मनात कृतज्ञता. तो म्हणतो, स्वामी, तुम्ही मला धन दिलं नाही, तुम्ही मला विश्वास दिलात. तेवढ्यात स्वामी समर्थांचा आवाज येतो, अडचणी संपवायला मी नाही येत, अडचणीतून माणूस घडवायला येतो. भक्तांनो.